जिल्हास्तरीय मासिक चर्चासत्र व प्रक्षेत्र भेट या कार्यक्रमामध्ये कडेगाव तालुक्यामध्ये आज आपल्या विभागाचे विभागीय कृषी संचालक आदरणीय बसवराज मास्तोळी सर आपल्या कडेगाव तालुक्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तसेच कडेगाव कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव सर हे आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
तर सांगली जिल्ह्यामध्ये आज प्रक्षेत्र भेटीच्या वेळी तुकाराम माळी वांगी यांच्याकडं सुवर्ण ग्रास कटर हे मॉडिफाय केलेलं यंत्र विकसित त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की ग्रास कटर हे उपकरण मेकॅनायझेशनमध्ये उपलब्ध आहे, परंतु द्राक्ष बागांमध्ये आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात तणाचा वाढ झाल्यानंतर त्याचं चांगल्या पद्धतीनं ऑर्गॅनिक मॅटरमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी हे यंत्र विकसित केलेलं आहे. आणि ह्या यंत्राच्या माध्यमातून ट्रॅक्टर ड्रॉन हे होऊ शकतं. ह्याला बीम्स त्याला दिलेले आहेत आणि ह्या माध्यमातून एका ह्याच्यामध्ये म्हणजे एका वेळी चारी ह्याचा वापर करून साधारण 2 ते 3 तासामध्ये 1 एकरचं सगळं ग्रास कटिंग करता येऊ शकतं. तर आणि साधारण 1 ते 1.5 लिटर पेट्रोलमध्ये ते 1 एकरचं ग्रास म्हणजे ग्रास कटिंग होऊ शकतं. तर निश्चित मी ह्या विकसन केलेल्या माळी साहेबांना मी विनंती करेन की हे अवजार हे निश्चित उपयुक्त आहे शेतकऱ्यांसाठी आणि यासाठी जिल्हास्तरीय तांत्रिक समितीकडं प्रस्ताव दिला तर आपण तांत्रिक जिल्हास्तरीय आणि विभागस्तरीय तांत्रिक समितीमार्फत आपण राज्याला शिफारस करू आणि जेणेकरून ती शिफारस मान्य झाली तर आपल्याला अनुदानाच्या योजनेमध्ये सुद्धा ह्याचा अंतर्भाव होऊ शकेल. चांगलं केलंय त्यांना या इनोव्हेशन बद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक कौतुक.
नमस्कार. खरं म्हणजे मी राज्य शासनाच्या कृषी विभागाचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि प्रामुख्याने आपले जे विभागीय सहसंचालक आहेत कृषी विभागाचे सन्माननीय बसवराज मास्तोळी साहेब, त्यांनी हे प्रक्षेत्र भेटी आणि सर्व आपले कृषी अधिकारी आणि नाविन्यपूर्ण संकल्पना राबवणाऱ्या एखाद्या प्रगतशील शेतकऱ्याकडं आपण सगळे आला, त्यामुळं नक्कीच आपण शेतकऱ्यांच्या प्रती किती जागृती आणि सगळं एक जे तंत्रज्ञान जे पोचावं त्याच्याबद्दल जे जे आवश्यकता आहे ते नक्कीच चांगले आहे. मी प्रथमतः तुकाराम माळी साहेबांचं कौतुक करतो की ते नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून त्यांनी शेतीमध्ये यांत्रिकरणाचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे, कारण सध्या रोजगारांची प्रचंड आपल्याला जी कमतरता भासते आणि त्यामुळं प्रत्येकानं छोटं मोठं जे काही शेतीसाठी तंत्रज्ञान उपलब्ध आहे आणि त्यामध्ये जर यांत्रिकरणाचा सहभाग वाढवला तर नक्कीच श्रम कमी होणार आहे आणि श्रमाची बचत झाली तर नक्कीच शेतकऱ्यांचं उत्पादकता गुणवत्ता वाढीसाठी तर उपयोग होईल. याचबरोबर ह्या ग्रास कटरमुळं की प्रत्यक्ष शेतावर तणनाशक आणि हर्बिसाइड जे म्हणतोय आपण, गवतांचा तणांचा जो आपण नाश करणार आहे आणि कीटकनाशकांचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होईल. याचबरोबर मल्चिंग जे आहे जमिनीमध्ये, हा जो तण तण देई धन आपण जे म्हणतो तो सुद्धा इथं सकारात्मक एक आपणाला चांगला मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना आपण सर्व कृषी अधिकारी, प्रामुख्याने आमचे सन्माननीय विभागीय कृषी संचालक त्यांच्या घरी आणि शेतावर येऊन पाठ थोपटतात, त्याच्यापेक्षा दुसरी कुठली चांगली संकल्पना नसणार आहे. मी अशा प्रगतशील शेतकऱ्यांना आणि कृषी विभागाला नक्कीच अशा गोष्टी अजूनही मोठ्या सक्रिय सहभाग वाढावा यासाठी शुभेच्छा देतो. आपलंही माळी साहेब पुन्हा कौतुक आणि आपली ही यंग जनरेशन आपण आणताय, यांनी सुद्धा यापुढे मोठा सहभाग वाढवला पाहिजे. पुन्हा
महत्वाचं म्हणजे त्यांचा मुलगा हा मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि त्यांनी हे विकसित केलंय, त्यामुळे त्यांचं सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे.
गुड, यस दादा, काय नाव? राहुल, तुमच्यासारखा मी म्हणतो सेंट्रल इन्स्टिट्यूट जे आपली फार्मचे आहे मेकॅनायझेशनचे, त्याच्यासाठी सुद्धा आपण भोपाळात गेलं पाहिजे आणि ICAR आणि जसं सर म्हणले राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय ज्या योजना असतात त्या योजनामध्ये नाविन्यपूर्ण संकल्पनाचा आपण सहभाग नोंदवला पाहिजे. आणि जे सर सांगतात याच्यात काय लागलं सुधारणा करायची गरजेनुसार ती आपण करावी आणि नक्कीच राज्यावर आणि देशाच्या स्तरावर किंवा मी म्हणतो आंतरराष्ट्रीय सुद्धा याला पेटंट तुम्ही घ्याल, त्यासाठी काही गरज लागली तर नक्कीच आम्ही सगळेच तुमच्या पाठीशी आहोत.
हा, निश्चितच.